चला, सर्वांना आजच्या या पावन दिनी खूप खूप शुभेच्छा. मी सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या या पावन पर्वाच्या निमित्तानं, आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपल्या Priya Educationच्या माध्यमातून मी आपणासमोर येतो आहे. नेहमीच आपला उद्देश हा असतो की आपले जे सबस्क्रायबर आहेत, आपलं हे जे माणूस जगत आहे, यांना नेहमी चांगल्या गोष्टी बघण्यासाठी मिळाव्यात, त्यांचं आत्मपरीक्षण व्हावं आणि या माध्यमातून माणूस आयुष्यभर स्वतःचं आत्मपरीक्षण करत करत त्याच्यामध्ये विकास घडत राहावं. शिक्षण ही निरंतर काळानुरूप चालणारी अविरत अशी प्रक्रिया आहे आणि आपलं Priya Educationही त्याच माध्यमातून अतिशय सुंदर आणि चांगलं काम, जे समाजामध्ये सत्य आहे, जे शाश्वत आहे, जे सनातन आहे, ज्या गोष्टी प्रत्येकाच्या हिताच्या आहेत ते मांडण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न करतो आहे. आजचा या दिवसाचा योगायोग असा, संयोग असा, अतिशय उत्तम असा उत्सव म्हणजे आजचा 15 ऑगस्ट 1947 या दिनी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आपण खऱ्या अर्थानं पारतंत्र्यातून मुक्त झालो आणि स्वातंत्र्याची धुरा घेऊन आपण हा आनंद उत्सव मोठ्या आनंदाने सर्वजण साजरे करू लागलो. परंतु आजचा दिन विशेष असा आहे की आज 15 ऑगस्ट आणि उद्या 16 ऑगस्ट, उद्या गोकुळ अष्टमी आहे. गोकुळ अष्टमी अर्थात भगवान श्रीकृष्णांचा जन्म गोकुळ अष्टमीच्या दिनी झालेला आहे. आपल्याला या दिवशी आपल्या धर्माची, आपल्या वेदांताची सर्वोत्तम अशी अभिव्यक्ती श्रीमद भगवद्गीता या दिनी केली आहे. आणि म्हणून आजचा हा विशेष दिन, आजचा हा योगायोग या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न यासाठी करतो आहे की आपल्याला खऱ्या अर्थानं जे बाहेरील जगतात जे आहे, जे स्वातंत्र्य आपण म्हणतो, हे स्वातंत्र्य आता या ठिकाणी आपण दोन गोष्टीचा विचार करणार आहोत, एक अंतर्गत स्वातंत्र्य आणि एक बाह्य स्वरूपाचं स्वातंत्र्य. राष्ट्र आणि धर्म याचा विशेष उल्लेख आणि याचा विशेष असं परीक्षण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, आपण स्वातंत्र्यामध्ये होतो. खऱ्या अर्थानं जी बाह्य शक्ती आहेत, जे ब्रिटिश लोक आहेत, जे इंग्रज आहेत, त्यांनी आपल्यावरती गेली 200 वर्षे सत्ता गाजवली. अनेक वीर जवान, अनेक स्वातंत्र्य सेनानी याच्यामध्ये मारले गेले. त्यांनी आपल्या जीवाची बाजी लावली, तेव्हा कुठेतरी आपण या स्वातंत्र्याचं अमृतमय फळ आपण सर्वजण चाखतो आहे. परंतु या ठिकाणी सांगण्याचा उद्देश आहे, आपल्याला स्वातंत्र्य तर मिळालं, आपल्यावरती जे परकीय आक्रमण होती, जी बाह्य आक्रमण होती, ती आपण परतवून लावण्यात आपण यशस्वी झालो. आपलं राष्ट्र मोठ्या डौलानं, मोठ्या आनंदानं हा उत्सव साजरा करत आहे, त्यात चूक नव्हे, कारण आपला हा राष्ट्र गौरव आहे. आपल्या ही स्वातंत्र्याची जी पहाट आहे, त्याची जी उत्तेजना आहे, त्याचं जे मर्म आहे, ते मर्म समजून घेणं आणि नव्या चेतनेने, नव्या स्फुल्लिंगेनं आपल्या राष्ट्राला पुन्हा उभारी देणं, जी परकीय कोणी वाकड्या नजरेनं आपल्याकडे बघू पाहत असतील त्यांना पुन्हा एक धडा शिकवणं, हे खऱ्या अर्थानं दरवर्षीचं स्वातंत्र्य दिन साजरा करणं हे आपलं निमित्त असतं.
परंतु या ठिकाणी मी जे स्वातंत्र्य दिन आणि गोकुळ अष्टमी, गोकुळ जन्माष्टमीचा या ठिकाणी योगायोग हा जो घडतो आहे, बऱ्याच अंशी आज या ठिकाणी आजचा शुभयोग आज आहे. 15 ऑगस्ट दिनीच या ठिकाणी जन्माष्टमी साजरा करण्याचा बऱ्याच जणांचा योग आणि मानस या ठिकाणी आहे. म्हणून आजचा हा जो पर्व आहे हा विशेष पर्व आहे. हा पर्व घडवून आणणं हे कालातीत म्हणजे काळानुरूप घडणाऱ्या गोष्टी आहेत. ज्यावेळी कलियुगामध्ये आपण जगत असताना आज आपण नरसंहार बघतो आहे, सर्वत्र आपण दुःख, विलासिता आणि दयनीय अवस्था या ठिकाणी आपण भोगत असताना हा जो योग आहे, हा जो विशेष योग आहे, याच्यामधून आपल्याला शिकवण काहीतरी असते आणि शिकणं हे खऱ्या अर्थानं आपल्या मानवतेला शोभेल, साजेल असं हे पर्व असतं. मग स्वातंत्र्य म्हणजे काय? एक बाह्य स्वातंत्र्य आणि एक अंतर्गत स्वातंत्र्य आहे. आपल्या राष्ट्राला स्वातंत्र्य मिळालं, आपलं राष्ट्र खूप प्रगतीपथावर चाललेलं आहे, प्रगतीपथावर चका. आपण आत्ताच 5 ट्रिलियनची जी आपली इकॉनॉमी आहे त्याच्याकडे वाटचाल करतो आहे. परंतु हे सर्व करत असताना आपल्याला या ठिकाणी बाह्य स्वातंत्र्याचा हा जो उत्सव आहे तो साजरा करत असताना आपल्याला अंतर्गत स्वातंत्र्याचाही उत्सव साजरा करता येईल का? भगवान श्रीकृष्ण विष्णूचा 8वा अवतार मानले जातात. एक पुरुषोत्तम हे जे तत्ववेत्ते घडले, हे जे दार्शनिक घडले, आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या राष्ट्राच्या उत्थानासाठी घडलेले आहेत. हे स्वातंत्र्य साजरं करत असताना आपल्याला आपल्या अंतर्गत जे स्वातंत्र्य आहे ते आपल्याला आणखी मिळालेलं या ठिकाणी दिसत नाही. न मिळण्याचं कारण या ठिकाणी असं आहे, आपण जर बघितलं तर आजही आपण बेचैन आहोत, आपल्याला आत्मिक सुख नाही, आपल्याला आनंद नाही. खरा आनंद कशामध्ये आहे तो आपण आजही शोधतो आहे, त्याच्यासाठी धावतो आहे, मरमर करतो आहे, रोजच पळतो आहे. म्हणून मला तरी वाटतं खऱ्या अर्थानं आंतरिक जे स्वातंत्र्य आहे ते आपल्याला या ठिकाणी मिळालेलं नाही. हे भगवान श्रीकृष्ण श्रीमद भगवद्गीतेच्या माध्यमातून आपल्याला हे जे आंतरिक स्वातंत्र्य आहे, आपल्यामध्ये ज्या षडरिपूज आहेत, म्हणजे काम, राग, लोभ, मद, मोह, मत्सर, या ज्या षडरिपू आहेत, हे जे आपले 6 अतिशय आंतरिक असे शत्रू आहेत, या शत्रूवरती विजय मिळवणं, त्यामध्ये आपण स्वातंत्र्य मिळवणं, हे खऱ्या अर्थानं आजच्या पर्वाच्या दिनी माझा तुम्हाला सांगण्याचा या ठिकाणी शुभ संदेश आहे. मग आपल्याला यासाठी करायचं तरी काय आहे? ज्या अति खऱ्या अर्थानं आपण ज्ञानातून कर्माकडे जाणं, श्रीमद भगवद्गीता ज्या वेळेला यांच्यासाठी सांगितली गेली, अर्जुनासाठी सांगितली गेली, ज्या वेळेला विश्वातलं सर्वात महान युद्ध सुरू होणार होतं, सर्वात महान धनुर्धारी अर्जुन यांना ते युद्ध असं फार काही विशेष नव्हतं, ते विजय मिळवू शकले असते. परंतु खऱ्या अर्थानं आपण जे म्हणतो, मानवाचा आणि कोणत्याही योद्ध्याचा पहिला जो विजय असतो तो रणात नाही तर पहिल्याच तो मनात होत असतो. म्हणून आपण जर बघितलं, सर्वोत्तम असे धनुर्धारी अर्जुन या ठिकाणी ते मनामधून खचले होते. त्यांना ते समोरच्याला भिडू शकत होते, विजय मिळवू शकत होते, परंतु ते अंतर मनातून कुठंतरी हतबल होते. जी माया आहे, जो मोह आहे, ते जे समोरचे जे आहेत उभे ते शत्रू नाही आहेत, ते माझ्याच गोळा मांसाचे या ठिकाणी आहेत, माझ्या रक्ता मांसाचे या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी मी कसं लढू, त्यांना मी कसं मारू, हा प्रश्न, हे द्वंद्व ज्या वेळेला अर्जुनाच्या मनामध्ये उमटतं त्यावेळेला अर्जुनाच्या हातामधून आपला हा जो गांडीव आहे तो असा थरथर कापतो आणि खाली पडण्यासाठी होतो. सांगण्याचा उद्देश आहे, आपण आतून आपण आपल्यावरती ज्या मोह माया या ज्या गोष्टी आहे, युद्ध हे धर्मासाठी होतं, ते स्वार्थासाठी नव्हतं. ती फार मोठी शिकवण होती, जी शिकवण आजही आपणा सर्वांसमोर आहे, जी आजही जगात सर्वात बेहतर शिकवण आहे. श्रीमद भगवद्गीतेने जे दिलेलं आपल्याला त्यावेळेचं जे ज्ञान आहे, जी शिकवण आहे, त्या ज्ञानाच्या आधारावर, त्या कर्माच्या सिद्धांताच्या आधारावर आज तुम्ही आम्ही जगतो आहे. आज कित्येक जण ती प्रेरणा आहे, हे ईश्वराची जी प्रेरणा आहे. खऱ्या अर्थानं भगवान श्रीकृष्णांनी त्यावेळेला त्या अगोदरही युद्ध करू शकत होते, परंतु अर्जुनाला अगोदर 18 अध्याय त्यांनी सांगितले आणि त्यानंतर 18 दिवस हे रणांगणामध्ये युद्ध चाललं. म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगण्याचा उद्देश आहे, आपण ज्ञानातून कर्माकडे जाणं हा प्रत्येकाचा उद्देश असला पाहिजे. आपण अगोदर ज्ञान मिळवणं आणि ज्ञानातून शुद्ध आणि सात्विक असं कर्म करणं आणि त्यातून खऱ्या अर्थानं आपला राष्ट्र आणि धर्म या दोन गोष्टी सोबत चालणार आहे आणि राष्ट्राचं खऱ्या अर्थानं उत्थान होणार आहे. आज आपण काही अंशी जर बघितलं, आपल्याकडे जे पाश्चात्य अनुकरण चाललेलं आहे आणि आपण जो आपला बेस आहे, आपलं जे खऱ्या अर्थानं जे फाउंडेशन आहे या ठिकाणी वीक होत आहे. आपल्यावरती जे पूर्वज, आपलं जे सनातन जो धर्म आहे, जो वैदिक धर्म आहे, अद्वैत जे आपला धर्म आहे, तो अशी अतिशय ज्ञानसंपन्न आणि प्रगल्भ असा आहे. प्रत्येकाच्या नसा नसामध्ये ज्या वेळेला तो रुजल्या जाईल, आतून ज्या वेळेला त्याच्यामध्ये हे जे द्वंद्व उपस्थित होतं, जी नकारात्मकता असते, जी नैराश्य असतं, जो स्वार्थी जो लोभीपणा असतो, ज्या वेळेला त्याच्यावरती तो विजय मिळेल, त्या ठिकाणी तो खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळवेल ना, त्या अर्थानं खऱ्या अर्थानं आपला राष्ट्र आणि धर्म हा उन्नत झालेला असेल, आणखी प्रगतीपथावरती गेलेला असेल. आजही आपण जर बघितलं, आपला धर्म आहे, आपले जे संस्कार आहे, आपली जी संस्कृती आहे, या विश्वामध्ये सर्वात उच्च स्थानी आहेत. ही आपल्याला टिकवणं, याला आपल्याला आणखी प्रगल्भ करणं, वैचारिकता आपल्यामध्ये सदृढ करणं, हे खऱ्या अर्थानं आजच्या या दिनी आपण सर्वांनी आपलं सिंहावलोकन करावं आणि या विशेष पर्वाच्या माध्यमातून हा शुभ संदेश, हा संकेत आपण सर्वांनी अनुकरण करावं, आपलं आत्मावलोकन करावं आणि आपल्याला जे बाह्य स्वातंत्र्य मिळालं त्या पद्धतीनं आपल्याला आपल्या अंतर्गत आत्मिक जे स्वातंत्र्य आहे त्याला सोबत घेऊन आपला राष्ट्रधर्म कसा प्रगल्भ करता येईल आणि एक चैतन्य प्रत्येक जण कसा आनंदी जगेल, पशु पक्षी प्राणी आणखी जी मानवता आहे याचा जो उच्च आहे, जो शेष आहे, तोही कसा या ठिकाणी आनंदानं जगेल, सर्वच कसं आनंदीमय मांगल्यमय होईल याचाच आपण या ठिकाणी विचार करूयात आणि सर्वजण आपण हा संदेश आपल्या जीवनामध्ये अंगीकाराल अशीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो. सर्व जनमांगल्य हो, सर्व आनंदी हो. पुनश्च एकदा या स्वातंत्र्य दिनी आणि गोकुळ अष्टमीच्या या शुभ पर्वाच्या, या शुभ महोत्सवाच्या आपणा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.